प्रधानमंत्री पीक विमा योजनेच्या अंतर्गत एक रुपयामध्ये पीक विमा घेतलेल्या शेतकऱ्यांसाठी एक अतिशय महत्त्वाचा असा अपडेट. सध्या महाराष्ट्रामध्ये पीक विमा वाटपाचा कार्यक्रम त्या ठिकाणी सुरू आहे. यात तब्बल दोन हजार पाचशे पंचावन्न कोटींचं वाटप त्या ठिकाणी होत आहे. महाराष्ट्रामधील अनेक विभागामध्ये जसं की विदर्भ, मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र आणि मध्य महाराष्ट्र यातील एकूण तेवीस जिल्ह्यांमध्ये याचं वाटप त्या ठिकाणी आता सध्या परिस्थितीला सुरू आहे. पहा शेतकरी मित्रांनो, आपल्याला कमेंटच्या माध्यमातून त्या ठिकाणी बऱ्याचशा शेतकऱ्यांच्या कमेंट येत आहेत की काही शेतकऱ्यांचा पीक विमा त्या ठिकाणी मंजूर असून देखील त्यांच्या खात्यामध्ये त्या ठिकाणी अजूनही जमा नाही. तर नेमकं असं काय करावं लागेल की चोवीस तासाच्या आतमध्ये त्या खात्यावर त्या ठिकाणी पैसे येतील. बघा, यामध्ये फक्त तुम्हाला तीन ते चार गोष्टी अशा पद्धतीने स्वतः करायच्या आहेत की जेणेकरून तुमचे जे काही अडकलेले पैसे आहेत, अडकलेला पीक विमा आहे हा ताबडतोब तुमच्या खात्यामध्ये त्या ठिकाणी. पहा शेतकरी मित्रांनो, एकदम सोपी कामं त्या ठिकाणी आहेत. यासाठी कुठलेही पैसे तुम्हाला त्या ठिकाणी द्यावे लागणार नाही. ही कामं तुम्हाला स्वतः त्या ठिकाणी करायची आहेत. ही कामं नेमकी कुठं जाऊन करायची आहेत याच संदर्भातील एक मोठा अपडेट या व्हिडिओच्या माध्यमातून त्या ठिकाणी आपण पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत काळजीपूर्वक पहा. चॅनलवरती जर नवीन असाल चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. बघा शेतकरी मित्रांनो, राज्यामध्ये पीक विमा कंपन्या आणि राज्य शासनाच्या माध्यमातून तब्बल दोन हजार पाचशे पंचावन्न कोटी रुपयांचं वाटप त्या ठिकाणी सुरू आहे. यामध्ये राज्यातील तेवीस जिल्ह्यांचा समावेश आहे. आता झालंय असं की काही जिल्ह्यामध्ये शेतकऱ्यांना पैसे मिळालेले आहेत तर काही जिल्ह्यातील शेतकऱ्यांचे हे पैसे त्या ठिकाणी वितरण व्हायचे बाकी आहे. तर काही काही ठिकाणी असंही झालं की शेजारी शेजारी शेत असताना देखील एका शेतकऱ्याला पैसे मिळाले तर दुसरा जो काही शेजारचा शेतकरी आहे त्याला पैसे त्या ठिकाणी भेटले. यामध्ये नेमकी काय अशी त्या ठिकाणी तांत्रिक अडचण आहे ज्यामुळे ते शेतकऱ्याचे जे काही पीक विम्याचे पैसे आहेत ते त्या ठिकाणी अडकलेले आहेत. आता याच्यामध्ये नेमकं काय करायचं, याच्यामध्ये नेमकं तुम्हाला दोन ते तीन अशी त्या ठिकाणी कामं करायची आहेत जेणेकरून तुमचे जे काही अडकलेले पैसे आहे, अडकलेला पीक विमा आहे तो अगदी दोन ते तीन तासामध्ये तुमच्या अकाउंटवर त्या ठिकाणी जमा होईल. यातील सर्वात पहिलं आणि महत्त्वाचं काम म्हणजे त्या ठिकाणी तुमचं जे काय पीक विमा स्टेटस आहे ते तुम्हाला त्या ठिकाणी चेक करायचं, जे काही तुमचं क्लेम स्टेटस आहे ते तुम्हाला पाहायचं आहे. आता याच्यामध्ये पहिली गोष्ट करायची, त्याच्यामध्ये ऑनलाईन पी एम ए बी वायच्या वेबसाईटवरती जायचं आहे, पीक विम्याच्या वेबसाईटवरती जायचं आहे आणि तिथून तुम्ही तुमचा मोबाईल नंबर टाकून त्या ठिकाणी तुमचं स्टेटस त्या ठिकाणी चेक करू शकता. हेही तुम्हाला जर जमत नसेल तर त्या ठिकाणी व्हॉट्सअप चॅटबॉटमधून तुम्ही त्या ठिकाणी तुमचा पीक विमा हा चेक करू शकता. आणि इथं जर तुमची अमाऊंट जर दिसत असेल आणि तुमच्या खात्यामध्ये अजूनही जमा झाली नसेल तर पुढचं जे काय मी तुम्हाला सांगणार आहे जे अत्यंत महत्त्वाचं काम ते तुम्हाला करायचं आहे. आता जे काय दुसरं महत्त्वाचं काम आहे ते सर्वप्रथम म्हणजे तुमचं बँक आधार सीडिंग. सर्वप्रथम तुमची जी काय बँक आहे त्या बँक अकाउंटला तुमचा आधार क्रमांक लिंक करणं हे अतिशय गरजेचं आहे. हे जर तुम्ही केलं नसेल तर तुमच्या खात्यामध्ये पीक विमाचा एक रुपया देखील जमा होणार नाही. यासाठी तुम्हाला नेमकं काय करायचं आहे की तुमच्या बँकेत जायचं आहे, जे बँक खातं तुम्ही पीक विम पीक विम्यासाठी त्या ठिकाणी दिलं होतं, पीक विम्याचा फॉर्म भरताना दिलं होतं, तर तुमच्या बँकेत जायचं आहे आणि त्या ठिकाणी तुमची के वाय सी ही करून घ्यायची. आता हे केल्यानंतर साधारणतः दोन ते तीन तासामध्ये तुमचे जे काय पीक विम्याचे पैसे आहेत ते तुमच्या खात्यावर त्या ठिकाणी येऊन जातील.
आता बँक अकाउंट हे आधार कार्डशी लिंक जरी असेल आणि तरीसुद्धा तुमचे पैसे जर आले नसतील तर हे तिसरं महत्त्वाचं काम करणं तुम्हाला त्या ठिकाणी आवश्यक आहे. तिसरं महत्त्वाचं काम म्हणजे तुमचं जे काही खातं आहे ते N P C I D B T enabled ही जी काही सिस्टीम आहे जी डी बी टीसाठी त्या ठिकाणी वापरली जाते, ही ॲक्टिव्ह असणं हे फार त्या ठिकाणी गरजेचं असतं. आता हे खातं जर तुमचं सक्रिय नसेल, हे खातं त्या ठिकाणी ही C N P C I जर तुमचं डी बी टी मोडला ॲक्टिव्ह जर नसेल तरीसुद्धा तुमच्या खात्यामध्ये कुठल्याहीच योजनेचे त्या ठिकाणी पैसे येणार आहे. नुसतं याच योजनेचे नाही, मग कुठल्याही योजनेत त्या ठिकाणी अनुदान असो, लाडक्या बहिणीचे पैसे असो किंवा कुठली नुकसान भरपाई असो किंवा घरकुलाचा हप्ता असो, हे कुठलेच पैसे त्या ठिकाणी तुमच्या खात्यावरती येणार नाही. शेतकरी बंधूंनो, ही कामं जर तुमची अपूर्ण असतील तर तुमचा पीक विमा मंजूर असून देखील तुमच्या खात्यावरती त्या ठिकाणी जमा होणार नाही. त्यामुळे ही कामं अगदी लवकरात लवकर पूर्ण करा, जेणेकरून लवकरात लवकर हे पीक विम्याचे पैसे तुमच्या त्या ठिकाणी खात्यावरती येतील. शेतकरी मित्रांनो, दिलेली माहिती जर उपयुक्त वाटली असेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रांपर्यंत ही माहिती लवकरात लवकर पोहोचवा. तुम्ही कुठल्या जिल्ह्यामधून हा व्हिडिओ पाहताय आणि तुमच्या जिल्ह्यामध्ये पीक विमा जमा झालाय का कमेंटमध्ये लिहायला विसरू नका. चॅनलवरती जर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात एका पुढच्या नवीन अपडेट्ससह, एका नवीन योजनेसह. तोपर्यंत शेतकरी मित्रांनो धन्यवाद.